अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे वटपौर्णिमा दोन हजार चोवीस. ह्या दिवशी आपल्याला कोणत्या रंगाची साडी घालायची आहे आणि कोणत्या रंगाचे बांगड्या घालायचे आहेत आणि वटपौर्णिमा विधी पूजा विधी कशी करायची, शुभ मुहूर्त कोणता आहे, त्याचप्रकारे आपल्याला काही चुका कळून न कळून होत असतात तर त्या कोणकोणत्या चुका आपल्याला करायची नाही ते सगळं सविस्तर आज ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करा. आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर एकदा सबस्क्राईब करून ऑलवर बटन दाबून मग घंटीवर बटन दाबा, म्हणजे मी जे उद्या व्हिडिओ बनवून टाकेल ते सगळे सगळ्यांच्या अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि एक लाईक जरूर करा. दोन हजार चोवीस वटपौर्णिमा कोणत्या तारखेला साजरी करणार आहोत? पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि तसेच आपलं सौभाग्य अखंड राहण्यासाठी दरवर्षी आपण वटपौर्णिमा हिंदू धर्मानुसार आपण साजरी करत असतो. वटपौर्णिमेचे खूप विशेष महत्त्व आहे. एकवीस जूनला ह्या दिवशी शुक्रवार आहे आणि त्या दिवशी वटपौर्णिमा आहे. खूप शुभ दिवस आहे ह्या दिवशी. शुक्रवार आणि वटपौर्णिमा हे दोन्ही देवीचे दिवस आहेत. म्हणजे शुक्रवार सुद्धा देवीचा दिवस आहे आणि पौर्णिमा हे देवीचे दिवस आहे. हिंदू दिनदर्शिकेनुसार दरवर्षी ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला वटपौर्णिमा आपण व्रत पाळत जात असतो. काही ठिकाणी ज्येष्ठ महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येला वटपौर्णिमा साजरी करतात, पण आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण वटपौर्णिमा पौर्णिमेला साजरी करतो तर कोणी अमावस्येला साजरी करतात. पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आपण प्रार्थना करत असतो. यंदा वटपौर्णिमा नेमकी कधी आहे आणि शुभ वेळ काय आहे पूजा करण्याची ते आता थोडीशी आपण माहिती जाणून घेऊया. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा केल्याने अखंड सौभाग्य जीवनात अपार सुख संपत्ती प्राप्त होते. त्यामुळे ह्या दिवशी वटपौर्णिमेचा व्रत ठेवून विधीनुसार पूजा केल्याने खूप शुभ फळ आपल्याला मिळत असते. त्याचप्रमाणे वटपौर्णिमाचे आयुष्य खूप जास्त अस असते, त्याप्रमाणे पतीचे आयुष्य खूप मोठे असावे अशी ह्या वडाच्या पूजा करण्यामागची धारणा आहे. वटसावित्री व्रत तारीख चोवीस दोन हजार चोवीस एकवीस जून रोजी सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि ज्येष्ठ पौर्णिमा समाप्ती बावीस जून सकाळी पाच वाजून अडतीस मिनिटाला समाप्ती होत आहे. तर वटपौर्णिमा व्रताची तारीख आपल्याला एकवीस जून शुक्रवारी साजरी करायची आहे.
पूजेचे शुभ मुहूर्त काय आहे ब पाहूया. एकवीस जून रोजी सक सकाळी पाच वाजून चोवीस मिनिटांनी ते दहा वाज दहा वाजून तीस मिनिटेपर्यंत आपल्याला पूजा करायची आहे. म्हणजे रात्री रात्री साडेदहा वाजेपर्यंत आपण वटपौर्णिमेची पूजा करू शकता. वटसावित्री व्रत साजरा आपण करत असतो. हिंदू पौराणिक कथेनुसार ह्या व्रतामुळे माता शा सावित्रीने भगवान यमराजाकडून आपले पतीचे प्राण, सत्यवानाचे प्राण परत आणले होते, हे आपल्याला तर माहितीच आहे. त्यामुळे दरवर्षी ज्या सौभाग्यवती महिला असतात आपल्या पतीच्या आरोग्यासाठी आणि दीर्घ आयुष्यासाठी हा वट सावित्री व्रत करतात. वटसावित्री व्रताचे महत्त्व. वटसावित्री व्रताच्या दिवशी जो सौभाग्यवती महिला असतात वडाची पूजा करते आणि कोणी कोणी निर्जला सुद्धा उपवास करत असतात. धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षाच्या वटवृक्षाच्या <coughs> खोडात विष्णू, मुळात ब्रह्म आणि फांद्यात शिव विराजमान असते. तसेच वडाच्या झाडाच्या बऱ्याच फांद्या पारंब्या असतात. याला सावित्री मातेचे रूप मानले जाते, मानून आपण पूजा करत असतो. त्यामुळे वटवृक्षाची पूजा केल्याने देवाचे आशीर्वाद सुद्धा प्राप्त होतात आणि आपले सौभाग्य अखंड लाभतं आणि आपले सगळे काही मनोकामना पूर्ण होतात. वट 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 वडाची झाडाची पूजा करणे हे खूप शुभ मानलं जातं. म्हणून आपल्या पतीची दीर्घ आयुष्यासाठी ही पूजा करायची असते. पण ह्या दिवशी पूजा करताना कोणकोणत्या साड्या आपण नेसायच्या आहेत बघा. ही एक देवीची पूजा आहे. वट सावित्री एक सत्यवानाचा प्राण तिनं यमराजाला यमराजाकडून परत आणला होता. तो दिवस म्हणजे वटपौर्णिमा आणि तो सत्यवानाचा प्राण ह्या व वडाच्या झाडाखालीच ते प्राण यमराजाने नेले होते. म्हणून त्या वडाच्या झाडाची पूजा करणे सुद्धा आपण महत्त्व आहे आणि त्या मागचं शास्त्रीय कारण आहे. ज्यावेळेस यमराजाने सत्यवानाचा प्राण घेऊन गेले तेव्हा सावित्री सावित्री देवीने आपल्या पतीला घेऊन ती त्या वडाच्या झाडाखालीच बसली होती आणि त्या वडाच्या झाडामधूनच यमराजाने झाडा खालूनच यमराजाने त्याचे प्राण हारले होते. मग त्याच्या पतिव्रताच्या ह्याच्यामुळे ती यमराजाकडून सुद्धा तिचे प्राण सोडून आणले होते. तर ह्या दिवशी आपल्या आपल्या पतीच्या आरोग्यासाठी, आपल्या पतीचं दीर्घ आयुष्य लाभण्यासाठी आपल्याला आपण पण सौभाग्यवतीसारखंच सजायचं आहे. सौभाग्यवतीला साड्या बघा आपण कोणती घालायची आहे.
साडी आपल्याला हिरवी किंवा लाल ह्या साड्या आपण घालू शकता. असं नाही काळी पांढरी ह्या साड्या आपल्याला वर्ज्य करायच्या आहेत. हे शुभ नाही, सौभाग्यवतीचा अलंकार हे त्याच्यामध्ये ह्या साड्या येत नाहीयेत. जर तुम्हाला चॉकलेटी असेल हे घालू शकता किंवा पिवळी एखाद्या वेळेस घालू शकता, पण शक्य होईल तेवढं लाल किंवा हिरवी हिरवी साडी आपल्याला घालायची आहे. आणि आपण बघा व देवीची वटी भरत असताना सुद्धा हिरव्या बांगड्या घालतो, हिरवा ब्लाऊज घेतो, हिरवी साडी भरतो. तर आपण आपलं देवीचीच वटी भरत असतो, म्हणून आपलं सौभाग्याचं अखंड राहण्यासाठी आपल्याला शक्य असेल तर हिरव्या हिरवी साडी घालायची आहे. आणि हातामध्ये बघा आपल्याला बांगड्या बांगड्यासुद्धा आपल्याला हिरव्याच घालायच्या आहेत. हिरव्या बांगड्यासुद्धा हे सौभाग्याचं लेणं आहे. बांगड्या हातामध्ये आपण जर बांगड्या हातामध्ये पूर्ण असं भरत असतो, पण काय आजकालची फॅशन झालेली असल्यामुळे आपण साडीची मॅचिंग करत असतो. आपली जरी साडी समजा एखाद्या वेळेस हिरवी आपल्याकडे नसेल तर आपण दुसरी साडी घातला असाल तरी बांगड्यासुद्धा बांगड्या तरी आपल्याला हातामध्ये हिरव्या बांगड्या घालायच्या आहेत. हिरव्या बांगड्या हे शास्त्रीय रुपये हे सौभाग्याचं लेणामध्ये ही हिरव्या बांगड्या येत असतात. आपण बघा वटीचं सामान घेत असतो तेव्हा जर आपण देवीसाठी जर बांगड्या घेतले तर त्याच्यामध्ये कितीही वटी घ्या तुम्ही, त्याच्यामध्ये हिरव्याच बांगड्या असतात. म्हणून हे आपल्या महाराष्ट्र संस्कृतीमध्ये हिरव्या हिरव्या बांगड्या हे सौभाग्याचं लेणं आहे. म्हणून आपण हिरव्याच बांगड्या हातामध्ये घालायचं आहे. आणि हिरवी शक्य असेल हिरवी साडी घाला किंवा लाल घाला, काळी आणि पांढरी हे अजिबात घालायचे नाहीत. जर तुम्हाला लाल हिरवी नसेल तुमच्याकडे तर तुम्ही पिंक कलरची घालू शकता, एखाद्या वेळेस पिवळ्या कलरची घालू शकता. त्याचबरोबर आपल्याला ह्या दिवशी व्रत करायचं आहे. आपल्या पतीच्या आरोग्यासाठी व्रत करायचं आहे. ह्या दिवशी जर तुमची प्रगती म्हणजे आरोग्य चांगलं नसेल तर तुम्ही थोडं काही फळं खाऊ शकता किंवा साबुदाण्याची खिचडी वगैरे खाऊन आपल्याला व व्रत ठेवायचं आहे. मग वडाची पूजा झाल्याच्या नंतर आपल्या पतीचं पूजा म्हणजे पतीला नमस्कार करून मग आपण हे व्रत संध्याकाळी आपण सोडू शकता. असं नाही की कडकडीतच आपल्याला व्रत करायचं आहे, आपल्या आरोग्याला बघूनच आपल्याला व्रत करायचं आहे. त्याचप्रकारे आपण ज्यावेळेस वडांची पूजा करतो तेव्हा आपण प पाच सवाशिनी तरी वटी भरायची आहे. म्हणजे घराहूनच आपल्याला काही साहित्य घेऊन जायचं आहे. तांदूळ, एखादी केळ किंवा आंबा, वटीचं सामान, हळदी कुंकू हे सगळं घरातून घरात घरा जाताना आपल्याला सगळं तयारी करूनच झाडाला वडाच्या झाडाजवळ जायचं आहे. आणि आपल्या जे महिला असतात त्यांना हळदी कुंकू लावून त्यांची वटी भरणे हे खूप शुभ मानलं जातं. अगोदर आपल्या वडा वडांची वटी भरायची आहे. वडांची पूजा झाल्याच्या नंतर आपल्याला पाच सवाशिण्याची वटी भरायची आहे. हळदी कुंकू लावायचं आहे, एखादी फळ आणि थोडेसे तांदूळ, आपल्याला तर माहितीच आहे वटी कशी भरायची, आणि त्यांना नमस्कार करायचा आहे. आणि त्या वडास्वरूपी ब्रह्म विष्णू महेश आणि ह्या झा झाडाच्या तीन ह्या सगळे हे तिन्ही देवता ह्या झाडामध्ये वास करत असतात. म्हणून आपण आपल्या पतीच्या आरोग्यासाठी विनंती करून यायचं आहे आणि पती आपलं सौभाग्य अखंड राहावं, आरोग्य चांगलं राहावं आणि आपल्या पतीची भरभराट व्हावं, आपल्या घरामध्ये सुख शांती नांदावं ही विनंती करून ह्या दिवशी यायचं आहे. आणि पूजा तुम्ही शक्य असेल तर सकाळी लवकर पूजा करून घ्या. बारा ते साडेबारा एक वाजेपर्यंत ह्या वेळेमध्ये पूजा करू नका, म्हणजे ह्या हा वेळ हा पितरांसाठी असतो. तर लवकर बाराच्या आत पूजा करा, नंतर चारच्या नंतर पूजा केलं तर.